मित्रांनो, प्रत्येक माणूस आयुष्यात दोन लढाया लढतो, एक बाहेरच्या जगाशी आणि एक स्वतःच्या मनाशी. आणि खरं सांगायचं तर बाहेरच्या जगाशी हरलं तरी चालेल, पण स्वतःच्या मनाशी हरलो ना तर ती हार आयुष्यभर जखम बनून राहते. कधी विचार केलाय का, आपण बाहेरच्या अडचणींपेक्षा जास्त अडकतो ते आपल्या विचारांमुळे? कारण जेव्हा तू स्वतःच्या विचारांचा गुलाम होतोस, तेव्हा तू सर्वात मोठा शत्रू तुझं स्वतःचं मन बनतं. मन जर स्वच्छ नाही तर कोणताही रस्ता तुला धुलसर वाटेल, कोणतीही मंजिल अपुरी वाटेल आणि सगळ्यात वाईट म्हणजे तुझंच आयुष्य तुला परकं वाटेल. म्हणूनच सांगतो, तू दोनपैकी एक गोष्ट शिकायलाच हवी. किंवा तू तुझ्या विचारांवरती राज्य करशील किंवा तुझे विचार तुझ्यावर राज्य करतील. मधला रस्ता नाही. आपण समजतो की विचार म्हणजे काहीतरी हवेतील गोष्ट, एक भावना, एक क्षणिक विचार. पण नाही, तो विचार म्हणजे बीज आहे. त्या बीजातूनच तुझ्या आयुष्याची पिकं उगवतात. जर त्या बीजात भीती आहे तर आयुष्यात बंधन येईल, पण जर त्या बीजात दिशा आहे तर आयुष्यात गती येईल. मन म्हणजे एक निर्जन जंगलासारखं आहे. तू रोज त्यात रास्ता बनवतोस की स्वतःच हरवतोस, हे ठरवायचं तुझं आहे. आणि जसं जसं तू त्या मनापासून पळतोस, तस तसंच ते मन तुला हळूहळू गिळत जातं. जे लोक जिंकतात ना, त्यांच्याकडे काही सुपर पॉवर नसते. फरक एवढाच असतो, त्यांनी आपल्या मनाला आज्ञा देणं शिकवलं असतं. ते विचारांना प्रशिक्षित करतात, जसं एखादा योद्धा आपल्या तलवारीला धार लावतो. दररोज सकाळी, दररोज रात्री ते फक्त विचार करत नाहीत, ते निर्णय घेतात. कारण त्यांना माहीत असतं, भावना फसवू शकतात पण दिशा कधीही नाही. जेव्हा तू मोठं स्वप्न बघतोस ना, तेव्हा सगळ्यात आधी विरोध कोण करतं माहीत आहे? तुझं स्वतःचं मन. ते विचारतं, तू यासाठी पात्र आहेस का? अपयशी झालास तर लोक काय म्हणतील? पण जर तू त्या भीतीला उत्तर दिलंस, हो मला भीती वाटते पण मी थांबणार नाही, तर तेच मन जे तुला खाली खेचत होतं ते तुला उचलून उडवू लागतं. प्रत्येक विचार, प्रत्येक भावना, प्रत्येक शंका तुझा मेंदूच उत्पादन आहे. जर तू गप्प बसून त्यांना सत्य मानलंस तर तू आयुष्यात पुढे जाऊ शकत नाहीस. पण जर तू प्रत्येक विचार तपासलास, पारखलास आणि ठरवलंस की कोणता विचार स्वीकारायचा, तर तू तुझ्या मेंदूला अवजार बनवतोस. फोर्डचा विचार कर. जग घोड्यावर धावत होतं, पण त्याने ठरवलं, मी इंजिनवर चालणार. लोक हसले, टोमणे मारले, वेडा म्हणाले, पण फोर्डकडे एक गोष्ट होती, स्पष्ट विचार. त्याने आपल्या विचारांना आवाजाच्या गर्दीतून वेगळं करणं शिकवलं आणि म्हणूनच तो इतिहास बनला. आज तुझ्यातही एक आवाज आहे. कधी तो तुझ्या आतून तुला थांबवतो, कधी तो तुला पुढे ढकलतो. तो आवाज तुला वाकवू शकतो किंवा तोडूही शकतो. निर्णय तुझा आहे. किंवा तू तुझ्या मनाचा मालक बनशील किंवा तेच मन रोज तुला हरवेल, तुझ्या स्वप्नांपासून, तुझ्या कारणांपासून आणि अखेर तुझ्या स्वतःपासून.
मग सांग मित्रा, आज तू कोण होणार आहेस? मनाचा गुलाम की मनाचा राजा? कारण लक्षात ठेव, जग जिंकायचं असेल तर आधी मन जिंकावं लागतं आणि एकदा मन जिंकलंस तर बाकी सगळं तुझ्या पायाशी येतं. मन बदललं की सगळं बदलतं.